काका, हे कचरा इथे टाकू नका. मी स्वच्छता मॉनिटर आहे. माझं हे सा तुम्हाला सांगण्याचं काम आहे. इथे कचरा टाकू नका. कचरा डस्टबिनमध्ये टाका. आपला कचरा जर आपण स्वच्छ केला तर आपल्याला ब- तुमचा अनुसर अनुसरण करून दे देशही अनुसर तुमचंही अनुसरण करेल. त्यामुळे हे कचरा डस्टबिनमध्ये टाकावा. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही.
मी स्वच्छता मॉनिटर श्लोक कुलकर्णी. काल माझ्या शाळेमध्ये माझ्या एका मित्राचे पालक आले होते व त्यांनी शाळेच्या परिसरातच कचरा टाकला आणि मी ते बघितले आणि त्यांना म्हणालो की काका, असा कचरा करू नका. ते मला म्हणाले की तू मला काय सांगायलास, तू कोण आहेस असं मला सांगणारा? मी त्यांना म्हणालो की काका, मी स स्वच्छता मॉनिटर आहे, माझे सांगणे हे काम आहे. त्यांना माझे बोलणे पटले आणि त्यांनी ते कचरा बाजूच्या एका कचरापेटीत टाकला. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर शिवम वैद्य. मला एकदा रेल्वेने बाहेरगावी जायचे होते, तर मी रेल्वे स्टेशनवर गेलो, तर मी तिथं बघितले की एक पोरगा चिप्सचे पाकिट चिप्स खाऊन त्याचे पाकिट रेल्वे प्लॅटफॉर्मवर टाकत होता. तर मी त्याला म्हणले, अरे तू हे पाकिट इथे का टाकत आहेस? तुला तर हे पाकिट डस्टबिनमध्ये टाकायला हवे. तर तो मला म्हणाला की तू कसं काय मला हे सांगतो, तू कोण आहे? तर मी त्याला म्हणले की मी स्वच्छता मॉनिटर आहे. तो पोरगा मला म्हणतो की तू मॉनिटर जरी असला तरी तर बाकी सगळ्यांनी कचरा केला आहे, माझ्या एकट्याने काय फरक पडतो? तर मी त्याला म्हणले, अरे जर का तू स्वच्छता तुझ्यापासून ठेवण्याची सुरुवात केली तर आपला देश पण स्वच्छता ठेवेल. मी माझा परभणी जिल्हा कधीच अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर हर्ष विकास पिंगळे. मी असंच एकदा बस स्टँडहून घरी येत असताना एक काका रस्त्यावर पाण्याची बॉटल फेकून तिथेच फेकू लागले, बाजूला डस्टबिन असताना. मी त्यांना लगेच जाऊन म्हणले, डस्टबिन असताना तुम्ही पाण्याची बॉटल रस्त्यावर का फेकता? त्यामुळे फार अस्वच्छ आपलं शहर दिसतं. ते म्हणले, माझ्या एकट्यानं ती बॉटल डस्टबिनमध्ये फेकून काही होणार नाही, सगळं जगच रस्त्यावर फेकून चाललं आहे. परंतु मी त्यांना म्हणलं, बदल एकापासूनच होत असतो. आपण जर बदल केलं तर आपलं अनुकरण करून समोरचेही लोक बदल करतील. त्यांना माझं बोलणं पटलं आणि त्यांनी वॉटर बॉटल उचलून डस्टबिनमध्ये टाकली. मी माझा जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर अद्वैत पाटील. मी एकदा महाबळेश्वरला फिरायला गेलो होतो, तर तेथे एका काकांनी झाडामध्ये कचरा टाकला. मी त्या काकांना म्हणलो, काका तुम्ही येथे कचरा काहून टाकला, तुम्ही बाजूच्या डस्टबिनमध्ये टाका. तर ते काका म्हणाले, तू कोण आला मला सांगणारा? तर मी म्हणलो, काका मी स्वच्छता मॉनिटर आहे आणि माझे हे कर सांगणे तुम्हाला काम आहे की कचरा हा डस्टबिनमध्ये टाकायला पाहिजे. आपण जर स्वच्छता नाही राखली तर दुसरे कसे राखणार? मी माझा महाराष्ट्र स्वच्छ अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर अद्वैत मानकेश्वर. मी एकदा माझ्या मित्रासोबत रस्त्याने जात होतो. एका एकदा काकांनी वेफर्स खाऊन त्याचं पाकीट रस्त्यावर टाकलं. त्या काकांजवळ मी गेलो, त्यांना म्हणालो, तुम्ही रस्त्यावर असे पाकीट का टाकलं? ते म्हणाले, तुला काय करायचं आहे? त्यांना मी म्हणालो की मी माझ्या शाळेचा स्वच्छता मॉनिटर आहे. हे मला माझं सांगण्याचं काम आहे की तुम्हाला असा कचरा टाकू नये, ते दुसऱ्यांना हानी होईल. बस, त्यांनी माझं म्हणणं त्यांना पटलं. माझा मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स स्वच्छता मॉनिटर प्रसाद उदय पावडे. मी दररोज मंदिरात जातो. असेच एका दिवशी मंदिरातनं बाहेर पडत असताना मला तिथे दोन तीन काका दिसले, जे की काहीतरी खाऊन कचरा खाली टाकत होते. मी ताबडतोब त्या काकांपाशी गेलो आणि म्हणलो, काका, असा कचरा खाली का टाकतात? ते काका ता लगेच म्हणाले, तू कोण मला सांगणार आहे? अगोदरच ते इतक्याच जणांनी कचरा टाकला आहे, तर आता काय होणार? मी म्हणलं, काका, पण इतक्या जणांनी टाकला आहे, तर जर तुम्ही सुरुवात केली तर बाकी सगळे पण तुमचं पाहून ते पण कचरा टाकणं बंद करतील. तर अशा प्रकारे त्या काकांना माझं म्हणणं पक पटलं. अशा प्रकारे मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let us change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर राऊत ऋतुजा. मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही दोघे थिएटरमध्ये तानाजी चित्रपट पाहायला गेलो. चित्रपटच्या मधल्या सुट्टीमध्ये आमच्या बाजूच्या काकांनी पॉपकॉर्न, चिप्स, कुरकुरे व पाण्याची बॉटल आली आणि ते ति त्यांनी खाऊन तिथेच टाकले. मी त्या काकांना सांगितलं, काका तुम्ही इथे का टाकलं? त्या काकांनी मला म्हणाले की तू कोण मला सांगणारी? तर मी त्यांना सांगितलं, मी आमच्या शाळेतली स्वच्छता मॉनिटर आहे. तर त्या काकांनी त्या काकांना माझं म्हणणं पटलं व त्यांनी ते कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकला. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर तेजस्वी सोलापुरे. एके दिवशी मी माझ्या मैत्रिणीसोबत बगीच्यात गेले होते. तेव्हा तिथे डस्टबिन असूनही काही मुलं खाली कचरा फेकत असत. मी त्या मुलांना म्हणाले की बाळा, ते कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाक. पण ते मुलं म्हणाले, तुला काय करायचं आहे, तू कोण आम्हाला सांगणारीस? मी म्हणलं की मी स्वच्छता मॉनिटर, मी माझ्या परिसराला परिसराला अजिबात अस्वच्छ राहू देणार नाही. तेव्हा त्यांना माझे म्हणणं पटले आणि त्यांनी सर्व कचरा कचरा कुंडीत टाकला. मी माझ्या परभणी जिल्ह्याला अस्वच्छ राहू देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर सृष्टी सोलापुरे. मी एकदा असेच पान शॉप समोरून जात होते, तेव्हा मला एक काका पान खाऊन थुंकताना दिसले. तेव्हा मी त्यांना म्हणाले, काका तुम्ही इथे पान खाऊन थुंकू नका, कारण पान खाणे हे तुमच्यासाठी सुद्धा योग्य नाही आहे आणि पान खाऊन थुंकणे हे आपल्या समाजासाठी सुद्धा योग्य नाही आहे. पान खाऊन थुंकल्यामुळे जंतू इकडे तिकडे पसरतात. तेव्हा ते मला म्हणाले की तुला काय करायचं आहे, मी कुठेही थुंकन, तू कोण आहेस? तेव्हा मी त्यांना म्हणाले, मी स्वच्छता मॉनिटर आहे आणि मी माझ्या परिसराला अस्वच्छ होऊ देणार नाही. तेव्हा त्यांना माझे म्हणणे पटले. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर सुभेदार पद्मेश अभय. मी माझ्या कुटुंबासोबत रायगड या किल्ल्यावर गेलो होतो. तेथे एका काकांनी वेफर खाऊन कचरा टाकला होता. तेव्हा मी त्या काकांना म्हणलं की तुम्ही इथे कचरा का केला आहे? तर ते काका म्हणाले की या माझ्याच कचऱ्यांनी काय होत आहे, इथे तर भरपूर क लोक कचरा करतात. तर मी म्हणलं त्या काकांना की आपल्यापासूनच स स्वच्छतेची सुरुवात होईल. आपण जसं कचरा केला नाही तर बाकीचे लोकही करणार नाहीत. मग मी माझ्या महाराष्ट्र असे म्हणल्यावर त्या काकांना माझे बोलणे पटले. मी माझ्या महाराष्ट्राला अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर अर्णव क्षीरसागर. मी एकदा शाळेतून घरी घरून शाळेत जात होतो, तेव्हा मला एक काका तेव्हा मला एक काका र कचरा जाळताना दिसले. मी त्यांना म्हणालो, कचरा काका, तुम्ही कचरा जाळता का? त्याला कचरा कुंडीत टाका. ते काका म्हणाले मला, तू कोण मला शिकवणारा? मी म्हणलो, मी स्वच्छता मॉनिटर आणि माझा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी म्हणालो, त्याने वायू प्रदूष वायू प्रदूषण होते व त्या त्याचा मानवावर परिणाम थेट होतो. ते त्या काकांना माझे बोलणे पटले व ते म्हणाले, या यानंतर मी कधीच कचरा जाळणार नाही आणि व त्याला कचरा कुंडीतच टाकेन. मी माझा परभणी जिल्हा कधीच अस्वच्छ ठेवणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर मी सिद्धी शिंदे. मी मी काल ट्युशनला जात होते तेव्हा एक काका बिसलरी बिसलरीची बॉटल त्यांनी रस्त्यावर टाकली. त्यांना मी म्हटले की काका, तुम्ही बिसलरीची बॉटल रस्त्यावर का टाकली, तुम्ही डस्टबिनमध्ये टाका. तर ते काका म्हटले, तू कोण मला सांगणारी? तर मी म्हटलं, काका, मी स्वच्छता स्वच्छता मॉनिटर आहे. त्या तर त्या काकांना माझे बोलले बोलणे पटले, तेव्हा त्यांनी डस्टबिनमध्ये टाकली. मी माझा परभणी जि परभणी जिल्हा अस्वच्छ ठेवणार नाही. लेस चेंज.
मी स्वच्छता मॉनिटर, नाव सृष्टी कटारे. मी मन सकाळी मंदिरात जात होते तेव्हा ते स म्हणजे ते काका झाडून काढत होते, तेव्हा त्या काकांनी त्यांच्या बाजूला डस्टबिन असताना पण त्यांनी बाहेर कचरा टाकला. मी म्हणलं, काका, तुमच्या बाजूलाच डस्टबिन आहे, पण तुम्ही बाहेर का टाकला? ते म्हणले, तुला काय करायचे? मी म्हटलं, काका, आप परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. तर ते काका म्हटले ब त्यांनी का त्या काकांनी माझं बोलणं ऐकलं आणि त्यांनी ते कचरा कचरा कुंडीत टाकला. मी आणि मग मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ ठेवणार नाही. लेस.
मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव वैष्णवी मधुरंग बोटे. मी तुम्हाला एक प्रसंग सांगणार आहे. मी शिवाजी महाराज महाराजांच्या दर्शनासाठी गेले होते. तिथे प्रसाद वाटप चालू होता. तेव्हा त्या आजी प्रसाद खाऊन तो द्रोण खाली टाकला. मी त्यांना म्हणाले, तुम्ही खाली का टाकला? तर त्या म्हणाल्या, सगळ्यांनीच टाकले. मी म्हणलं, तुम्ही तुमचा उचला, आपोआप सगळे उचलतील. त्यांनी त्यांना माझे म्हणणे पटले. त्यांनी तो कचरा उचलून कचरा पेटीत टाकला व दुसऱ्यांनाही सांगितले. मी माझा परभणी जिल्हा स्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर, माझे नाव नम्रता बोराडे. मी आज ट्युशनला जाताना तेव्हा त्या मुली चॉकलेट खाऊ लागल्या, त्यांनी ते रॅपर तिथंच टाकले. मी त्यांना म्हणले की हे रॅपर तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवा किंवा डस्टबिनमध्ये टाका. त्या म्हणल्या इथे डस्टबिन नाही. मी म्हटलं तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवा, तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर डस्टबिनमध्ये टाका. त्यांनी त्यांना माझे म्हणणे पटले व त्यांनी आई त्यांनी त्यांच्या बॅगमध्ये ठेवले. मी माझा परभणी जिल्हा असं अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, माझं मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव रेणुका बोते. मी एकदा माझ्या आजोबांसोबत ब- मंदिरात गेले होते. तिथे मला काही वृद्ध लोक दिसली. ते तिथे कचरा करत होते. मी त्यांना म्हणले, तुमच्या बाजूला डस्टबिन असताना तुम्ही खाली का कचरा करतायत? ते म्हणले, तुला काय करायचं आहे? मी म्हणलं, जर तुम्ही इथे कचरा टाकला तर तुमचा बघून काही लोक अजून कचरा टाकतील, तिथे खूप घाण होईल. ते म्हणले, बरं, आता यापुढे आम्ही कधीही इथे कचरा टाकणार नाही, आम्ही डस्टबिनमध्ये कचरा टाकू. मी मा मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर. मा माझे नाव कीर्ती शिंदे. मी एके दिव एके दिवशी ट्युशनहून येत असताना एक काका दिसले व ते कच कचरा रस्त्यावर टाकत होते. तर मी त्यांना म्हणले, डस्टबिनमध्ये टाका कचरा. तर ते म्हणले, तू कोण? मी म्हणलं, मी स्वच्छता मॉनिटर. त्यांनी माझे बोलणे ऐकले व त्यांनी डस्टबिनमध्ये कचरा टाकला. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव सिद्धी शेरे. मी एके दिवशी ग्राउंडवर खेळायला गेले होते. तेथे अजून काही मुले खेळायला आले होते. त्यांनी सोबत चॉकलेट, बिस्किट खायला आणले होते व त्यांनी ते खाल्ले आणि ते रॅपर ग्राउंडवर टाकले. मी त्यांना म्हणाले, तुम्ही हे रॅपर ग्राउंडवर का टाकताय? तर ते म्हणाले, हे ग्राउंड तुझ्या घरचं थोडी ना आहे. मी म्हणाले, नाही, हे ग्राउंड सर्वांचंच आहे. तर ते म्हणाले, तू कोण आम्हाला सांगणारी? मी म्हणाले, मी स्वच्छता मॉनिटर. तर ते ते माझे बोलणे त्यांना पटले व त्यांनी तो कचरा घेतला आणि स्वतःच्या खिशात ठेवला व ते म्हणाले, आम्ही हा कचरा आमच्या खिशात ठेवून नंतर घरी गेल्यावर डस्टबिनमध्ये टाकू. मी माझा परभणी जिल्हा स्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव यशवंत योगीराज सोळंके. मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. ज्या जेव्हा मी ग्रंथालयामध्ये वाचन करीत होतो आणि माझं वाचन झालं आणि मी माझं पुस्तक ठेवून दिलं आणि बाहेर येताना एक काका बसले होते. त्यांनी एक पेज म्हणजे कागद फाडला आणि इकडं र वाटत फेकून दिला. तर मी त्यांना म्हणालो, काका, तुम्ही वाटावर फेकण्यापेक्षा तुम्ही डस्टबिनमध्ये का टाकत नाही? तर ते काका म्हणले, तू कोण आहेस, तू कोण आहे, मी काही करीन. तर काका म्हण मी म्हणालो की मी स्वच्छता मॉनिटर आहे. तर काकाला माझे म्हणणं पटले व काकांनी ते का सर्व कागद उचलले, फाडलेले आणि डस्टबिनमध्ये टाकले. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊन देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव अभिजित बोराडे. मी तुम्हाला माझ्याबद्दल घडलेला एक प्रसंग सांगतो. मी भोजनालयात जेवायला गेलेलो असताना मी तिथे स्वादिष्ट जेवण करून बाहेर येताना मला एक काका ओला कचरा व सुका कचरा एकत्रित करताना दिसले. तर मी त्या काकांना म्हणाले की काका, तुम्ही ओला कचरा व सुका कचरा एकत्रित न करता ओला कचरा एका कचरा कुंडीत व सुका कचरा दुसऱ्या कचरा कुंडीत टाका. तर काका म्हणाले की तू कोण मला सांगणार? मी काकाला म्हणलं, काका मी स्वच्छता मॉनिटर आहे. हे ऐकून काकांना माझे म्हणणे पटले. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मा मी स्वच्छता मॉनिटर अनंता ग अनंता डवले. मी सिनेमा हॉलमधून माझ्या पप्पासंगे बाहेर आलो होतो. एक काका तिथे सिप चिप्स खात होते. त्यांनी ते चिप्स खात खाणे झाल्यावर खाली टाकले. मी त्यांना म्हणालो, काका चिप्स खाली नका टाकू, ते डस्टबिनमध्ये टाका. काका म्हणाले, तू कोण सांगणारा? मी त्यांना म्हणालो, मी स्वच्छता मॉनिटर. त्यांनी माझे ऐकले. ते म्हणाले ते त्यांनी माझे ऐकले व कचरा कचराकुंडीत टाकले. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर प्रथमेश जगताप. मी छत्रपती शिवाजी महाराज चौक सेलू येथील मी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील थांबलो होतो. एका एका काकाने तंबाखू खाऊन तिथं थुकली. मी त्यांना म्हणलो असं करत नाही. ते म्हणले तू कोण? मी म्हणलो मी स्वच्छता मॉनिटर. मी माझा मी म्हणलो त्यांना मी स्वच्छता मॉनिटर आणि त्यांनी माझं म्हणणं ऐकलं आणि त्यांनी हात तोंड धुतले आणि मी मा मी म्हणजे मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊन देणार नाही. Let's change.
मी स्व नमस्कार, मी स्वच्छता मॉनिटर प्रतीक जगताप. मी माझ्या वडिलासोबत शनिवारच्या बाजारात गेलतो आणि तिथे एक माणूस चिप्सचं रॅपर खाली टाकू लागला. तेव्हा मी त्यांना म्हणलो, काका हे रॅपर खाली न टाकता डस्टबिनमध्ये टाका. ते काका म्हणले, तू कोण सांगणारा? मी म्हणलो, मी स्वच्छता मॉनिटर. ते म्हणले, त्यांनी माझा प्रसंग ऐकला आणि त्यांनी ते रॅपर डस्टबिनमध्ये टाकलं. मी टाकले आणि मी मी माझी परभणी परभणी जिल्हा स्वच्छ अस्वच्छता ठेवणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर पवन टाककर. मी प्राणी संग्रहालयामध्ये गेलो होतो. तेथे एक काका बिस्किट पुड्याचे वेफर खाली टाकले होते. मी त्यांना म्हणालो, ते वेफर खाली नका टाकू, कचरा डब कचरा डब्यात टाका. ते म्हणाले, तू कोण सांगणार? मी म्हणालो, मी त्यांना मी म्हणालो स्वच्छता मॉनिटर. मग ते म्हणा त्यांना माझे ऐकले.
कचरा ड डस्टबिनमध्ये टाकला. मी परभणी जिल्हा अस्वच्छ ठेवणार नाही. Let change.
मी स्वच्छता मॉनिटर तुकाराम तुकाराम पोळ. मी स्वामी विवेकानंद चौक इथे गेलतो माझ्या पप्पासोबत. तिथे मला एक काका दिसले, त्यांनी खाली रॅपर टाकलं. मी त्यांना म्हणलो, खाली रॅपर नका टाकू. ते म्हणले, तू कोण मला सांगणारा? मी म्हणलो, मी स्वच्छता मॉनिटर. त्यांनी माझं ऐकून त्यांनी ते उचलले आणि डस्टबिनमध्ये टाकले. मी माझं परभणी जिल्हा स्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.
मी स्वच्छता मॉनिटर ज्ञानेश्वर पोळ. मी बसस्टँडवर गेलो होतो. एक काका तंबाखू चोळून तिथं थुंकू लागले. मी त्यांना म्हणालो, येथे थुंकू नका. ते म्हणाले, तू कोण सांगणारा? मी म्हणलो, मी स्वच्छ स्वच्छता मॉनिटर. त्या त्या त्यांनी माझे ऐकले आणि हातपाय तोंड धुतले. मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. लेस लेस चेंज.
मी मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव आदित्य आहे. मी संभाजी चौक येथे गेलो होतो. तिथे एक काका रॅपर टाकीत होते. मी मी त्यांना म्हणलो, रॅपर कचरा कुंडीत टाका. ते म्हणले, तू कोण सांगणार? मी म्हणलो, स्वच्छता मॉनिटर. ते म्हणले, मी म्हणलो स्व ते परभणी, मी म्हणलो त्यांना उचलून कचरा कुंडीत टाका. ते म्हणले, मी स्व टाकतो. मी परभणी अस्वच्छ करायची असेल तर मी मा मी माझा परभणी जिल्हा अस्वच्छ होऊ देणार नाही. Let's change.